रायाचे नगर विठोबा रायाचे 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 नगर हरी विठोबा वा विठोबा विठोबा हरी विठोबा रायाचे हरी विठोबा रायाचे नगर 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 हरी विठोबा रायाचे नगर विठोबा रायाचे नगर विठोबा रायाचे नगर नगर विठोबा रायाचे नगर. सरे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा सा नि द प म. सरे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा सा नि द प म. सरे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा सा ग म द नि सा ग म द नि सा ग म द नि सा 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 रे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा सा नि द प म. सा रे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा सा नि द प म. सा रे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा सा ग म द नि सा ग म द नि सा ग म द नि सा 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 रे ग ग रे ग म म ग म प म प the the प द नि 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 सा सा नि द प ग म द नि सा ग म द नि सा ग म द नि सा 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 हा सा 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 हा सा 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 वाजव.
सा नि ध प म ग रे सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा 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 नि नि ध ध ध प प प म म म ग ग ग रे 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 सा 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 नि नि ध ध प म म ग रे रे सा रे ग रे ग ग रे सा सा नि रे धा ति ग ग ग ता दा दा धा ति ग ग ग ता दा दा धा ति ग ग ग ता दा दा सा नि ध प म ग रे सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा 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 नि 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 ध ध ध प प प म म म ग ग ग रे रे सा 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 नि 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 ध ध प प म म ग ग ग रे रे सा सा रे ग रे ग ग रे सा सा नि ध प धा ति ग ग ग ता दा दा धा ति ग ग ग ता दा दा धा ति ग ग ग ता दा दा सा नि ध प म ग रे सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा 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 नि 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 ध ध ध प प प म म म ग ग ग रे रे सा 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 नि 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 ध ध प प म म ग ग रे रे सा सा रे ग रे ग ग रे ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 सा.
नि सा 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 प सा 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 नि ध प म ग रे सा नि सा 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 प सा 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 नि ध प म ग रे सा नि सा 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 प सा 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 नि ध प म ग रे ग म ध नि सा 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 नि सा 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 प सा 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 नि ध प म ग रे सा नि सा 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 प सा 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 नि ध प म ग रे नि सा सा प सा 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 नि ध प म ग रे ग म ध नि सा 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 ग म ध नि सा.
नि सा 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 नि रे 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 सा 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 नि सा सा नि सा सा नि सा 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 रे नि सा धनी पदा मा सा रे नि सा धनी पदा मा सा रे नि सा धनी पदा मा म प ध नि सा नि ध नि सा सा म प ध नि सा नि ध नि सा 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 म प ध नि सा नि ध नि सा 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 रे नि सा धनी पदा मा सा रे नि सा धनी पदा मा सा रे नि सा धनी पदा मा म प ध नि सा नि ध नि सा सा म प ध नि सा नि ध नि सा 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 म प ध नि सा नि ध नि सा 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 रे नि सा धनी पदा मा सा रे नि सा धनी पदा मा सा रे नि सा धनी पदा मा म प ध नि सा नि ध नि सा सा म प ध नि सा नि ध नि सा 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 म प ध नि सा नि ध सा सा सा.
सा नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा सा ध ध ध म म म प प प नि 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 सा ग ग ग म म म प प प नि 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 सा ग ग ग म म म प प प नि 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 सा सा नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा सा ग ग ग म म म प प प नि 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 सा ग ग ग म म म प प प नि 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 सा ग ग ग म म म प प प नि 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 सा सा नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा सा
ग म ध नि सा ग म ध नि सा ग ग ग म म म ध ध ध नि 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 सा ग म ध नि सा ग म ध नि ग ग ग म म प the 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 नि नि नि.
जोरात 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 जोरात. विठोबा विठोबा रायाचे नगर म्हणजे सुविधायुक्त गाव, म्हणजे आपलं शरीर सुविधायुक्त झालं पाहिजे, हेल्थी झालं पाहिजे. दुसरी गोष्ट नगर आणि विठोबा राया, राया म्हणजे राजा. तुम्ही प्रत्येकजण किंग झाले पाहिजेत. काय झाले पाहिजे? किंग झाले पाहिजेत. आणि आई वडिलांना तुमच्या जगण्याचं समाधान वाटलं पाहिजे. म्हणून बरोबर आहे ना? म्हणून तरुणांनो आणि तरुणींनो तुम्हाला माझी विनंती राहील, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आई सांगते, वडील सांगतात, उठी लवकरी त्वरा तू करी, नंबर पहिला घेई, लाडक्या बाळा शाळेत वेगी जाई. आली गरिबी माझ्या नशिबी, मी दुर्दैवी बाई, देवा घरी ये गेले पिताजी, माहित तुझला नाही. लाडक्या बाळा लाडक्या बाळा शाळेत वेगी जाई. इंग्लिश गणित अवघड असत असं ऐकते बाई, ठेवी तू इच्छा पूर्वी पिच्छा, पटकन डॉक्टर होई. लाडक्या बाळा शाळेत वेगी जाई. जी आपल्या मुला मुलींना शिकवील तिचं घर मंदिर होईल. जी आपल्या मुला मुलींना उच्च शिक्षित संस्कारित करील तिच्या आयुष्यामध्ये तिच्या घरावर यशाचा कळस चढेल आणि तिचं घर बरव बरव पंढरपूर होईल. या कलशारोहणाच्या निमित्तानं आपणा सर्वांना अभिनंदन करतो. मोठी गाण्याची मैफिल आपण बोलवलीत आणि मला माझ्या जुन्या सवंगड्यांची या निमित्तानं परत एकदा भेट झाली, तेव्हा सर्वांना मनापासून नमस्कार करतो. परिसरातून आलेल्या सर्व लोकांनी लक्षात घ्यावं, नेहमीपेक्षा कीर्तन वेगळं वाटलं की नाही? वेगळं वाटलं का? कारण मरणानंतर आपलं काय होईल हे आपल्याला माहीत नाही, हे फक्त पंतांना माहीत असतं. आणि मरेपर्यंत जगायचं कसं हे संतांना माहीत असतं.
म्हणून संतांनी आपल्याला जे संस्कार दिलेले आहेत ते वास्तवाचे आहेत, वर्तमान काळाचे आहेत, आपल्याला समृद्ध करणारे आहेत. म्हणून माननीय श्री डोंबे सर, त्यांचे सगळे गावातली मंडळी, त्यांचे नातेवाईक या सर्वांना शिरसाष्टांग प्रणिपात करून ही पांडुरंगाची सेवा म्हणजे समतेची सेवा, पांडुरंगाची सेवा म्हणजे शांतीची सेवा, पांडुरंगाची सेवा म्हणजे चारित्र्याची सेवा, पांडुरंगाची सेवा म्हणजे एकमेका सहाय्य करू. जगी जे दीन पद दलित, जगी जे हीन अतिपतित, तयाला जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे ऐका आर्त अति विकल, जयांना गांजिती सकल, तयाला जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे.
प्रेम
म्हणून समजता धीर तो द्यावा, समजता धीर तो द्यावा. आणि पुढे काय? समजता धीर तो द्यावा, अनाथा सायते द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. अशा प्रेममय गावाला, या कान्हड गावाला, गावाच्या प्रतिष्ठितांना, सहकाऱ्यांना, कष्टकऱ्यांना, अन्नदात्यांना, कलर करणाऱ्यांना आणि इथून पुढे विठ्ठलाची स्वच्छ पूजा करून विठ्ठलाच्या कृष्णाच्या मंदिरामध्ये घाण वास आला नाही पाहिजे याची मार्बल लावून दक्षता घ्या. आणि पुजाऱ्यांनी देव एकदा पूजला की आपण दुरून पाहायचं, काही पाय धरले पाहिजे असं काही नाही. ती पाषाणाची मूर्ती म्हणजे शिक्षण आहे, एज्युकेशन आहे, छोटेखानी तो ग्रंथ आहे, म्हणून तो आपण रोज पाहायचा आणि तसं वागण्याचा प्रयत्न करायचा. विठोबा रखुमाई,
रखुमाई.
हो रखुमाई, विठोबा.
ज्ञानेश्वर माऊली.